विधानसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल आलेला आहे. या एक्झिट पोलनुसार आष्टी विधानसभा मतदारसंघाचा भावी आमदार कोण होऊ शकतं तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आष्टी विधानसभेचा एक्झिट पोल आलेला आहे. या एक्झिट पोलनुसार सुरेश धस यांना शिरूर, आष्टी व पाटोदा ह्या मतदारसंघामधून जवळपास साठ ते सत्तर हजार मतदान पडणार असल्याचे देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. कारण सुरेश धस यांची यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे ते प्रत्येक बूथपर्यंत पोहोचल्यामुळे मतदानाचा टक्का त्यांच्या बाजूने वाढला असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर ह्याचबरोबर अपक्ष उमेदवार असलेले bhimraodhonde यांच्या व परळी ह्या ठिकाणी झालेल्या वादाच्या ठिणगीमुळे या ठिकाणी ओबीसी मतदार कुठंतरी एकत्र आल्यामुळेच bhimraodhonde यांच्या पत्त्यावर देखील जवळपास अठ्ठावन्न हजार ते सदुसष्ट हजारापर्यंत मतदान पडणार असल्याचं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. खरी लढत ही सुरेश धस विरुद्ध bhimraodhonde यांच्यातच झाली असल्याचे ह्या एक्झिट पोलच्या आकडेवारीतून समोर येत आहे. तर त्यानंतर balasahebajbe balasahebajbe यांना जवळपास चाळीस ते पन्नास हजारापर्यंत मतदान पडणार असल्याचं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर mahebubshaikh mahebubshaikh यांना शिरूर ह्या मतदारसंघातून चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे, परंतु पाटोदा व आष्टी ह्या ठिकाणी अनेक बूथपर्यंत महबूब शेख यांचे एजंटच पोहोचू न शकल्यामुळे महबूब शेख यांना जवळपास चाळीस ते पन्नास हजार मते पडतील असं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आष्टी विधानसभेच्या निवडणुकीत जर खरं पाहिलं तर सुरेश धस यांच्या बाजूने भक्कमपणे असे उभा राहणारा मतदारसंघ म संघातील तालुका म्हणजे पाटोदा. पाटोदा ह्या तालुक्यामध्ये सुरेश धस यांच्या चांगल्या प्रकारे जनसंपर्क आहे. याचबरोबर आष्टी मतदारसंघ आष्टी तालुक्यात देखील त्यांचा चांगल्या प्रकारे मतदार संघाशी संपर्क असल्यामुळे त्यांना आष्टी आणि पाटोदा ह्या दोन तालुक्यातून चांगल्या प्रकारे मतदान झाल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. तसेच शिरूर तालुक्यातून देखील त्यांना पर चांगल्या प्रकारे मतदान पडलेलं आहे, परंतु मतदानाच्या दिवशी मराठा विरुद्ध ओबीसी वाद हा परळी केजमध्ये झाल्याचे हे जे पडसाद आष्टी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये झाल्यामुळे धसांना जे मतदान पडणार होते ते कमी प्रमाणात झाले असून साठ ते सत्तर हजारापर्यंत सुरेश धस यांना ह्या ठिकाणी मतदान पडणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. तर अपक्ष उमेदवार असलेले bhimraodhonde ह्या आष्टी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पिछाडीवर राहतील असं सांगितलं जात होतं, परंतु मतदानाच्या दिवशी ह्या ठिकाणी ओबीसी एक गट्टा मतदान हे bhimraodhonde यांच्या बाजूने उभा राहिल्यामुळे bhimraodhonde हे अठ्ठावन्न हजार ते सदुसष्ट हजारापर्यंत मतदान घेणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. balasahebajbe व महबूब शेख यांनी जर सुरेश धस यांचा अधिकाधिक जर मतदान खाण्याचा आणखी जर प्रकार वाढला तर भीमराव धोंडे हे आष्टी विधानसभेचे भावी आमदार म्हणून निश्चित विजयी होतील असं देखील ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु जर बाळासाहेब आजबे व महबूब शेख यांनी चाळीस ते पन्नास हजारापर्यंत मतदान जर खाल्लं तर आष्टीचा भावी आमदार म्हणून सुरेश धस हे देखील विजय होणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत ह्या एक्झिट पोलविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.